स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर आज आपण बघणार आहोत लातूर येथील प्रसिद्ध असे अष्टविनायक मंदिर. तर आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी आलो आहोत. तर हे अष्टविनायक मंदिर आहे लातूर येथील.
ए भोपळ्या भोपळ्या.
तर आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत आज. तर हा गणपती बाप्पाच्या मंदिरातला असा छोटासा व्ह्यू आहे आणि असे चारी बाजूनी अष्टविनायकाचे मूर्ती आहेत. तर तिथे एंट्री नाही, त्यामुळे आम्ही लांबूनच असे पाया पडलेलो आहोत. आणि ही अष्टविनायक मंदिरातली मेन मूर्ती आहे. तर अष्टविनायकाच्या मंदिराबाहेर अगदी गणपती बाप्पाच्या मंदिराच्या समोरच नंदी आहेत आणि नंदीच्या समोर महादेवाचे पिंड आणि त्याच्यासमोर महादेवाची मूर्ती आहे. तर हा बघा, भला मोठा नंदी असा आहे आणि हे मंदिर आहे, अगदी मंदिराच्या समोरच आहे हे महादेवाचं मंदिर. हे बघा, सुंदर अशी मूर्ती आणि महादेवाचं सुंदर असं रूप. तर आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे छान असं सजवलेलं आहे.
सेम सेम पैसे.
हा पूर्ण सुंदर असं मनाला प्रसन्न वातावरण वाटणारं असं सुंदर वातावरण आहे इथलं. तर अष्टविनायक मंदिराला नक्कीच भेट द्या, खूप प्रसन्न वाटेल तुम्हाला. आणि इथेच गायीची सुंदर अशी मूर्ती होती. तर गायीच्या मूर्तीसमोर आम्ही सुंदर असे फोटो काढले आहेत, तर ते हे नक्कीच बघा. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.